हाय गाईज, तर आजच्या एक न्यू ब्लॉगमध्ये तर आज आहे गौरी विसर्जन. तर चला आता जाऊन आरती चालू करू. गाईज, तर शेवटची घरातली आरती चालू झालेली आहे, तुम्ही बघू शकता. लगेच गेलो बाप्पाच्या आरतीला. लगेच आईसाई घेतला गौरी मातेला पोकायला. ही दोन हजार पंचवीसची लास्टची वेळ गौरी मातेसोबत आई मखर वगैरे खाली झाले, बाबा बसले आहेत आणि मावशीसा वगैरे आलेली, विघ्नेश बाप्पा वगैरे सगळे आहेत.
लगेच पोचलो तल्यावर.
लगेच निघालो गणपती घेऊन आणि बघू शकता किती गर्दी झाली. लगेच गौरी मातेला पप्पांनी उचलला आणि लगेच लगेच गौरी मातेचा केला विसर्जन. ना लगेच आलो घरी आणि बघू शकता तुम्ही मखर बघू शकता काके खाली खाली झाले. तर चला आजचा ब्लॉग मी इथे एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर like, share and subscribe. Bye bye.